श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर अनेक संकट असतील, अनेक प्रश्न असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या असतील, दुःख असेल, त्रास असेल, घरामध्ये ग्रहदोष असेल, इडापिडा साडेसाती असेल आणि अशा वेळी मन स्थिर कधीच राहू शकत नाही. तर मन स्थिर राहावं आणि आपली ही जी सगळी संकटं आहेत ही सगळी संकटं त्वरित दूर व्हावीत, दुःख आपलं नष्ट व्हावं, समस्या आपल्या संपाव्यात, अडचणी आपल्या सुटाव्यात, या सगळ्या गोष्टी नष्ट करण्यासाठी तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, पैसा सर्व काही आणि तुमच्या मनातील ज्याही काही मनोकामना, इच्छा असतील त्या पूर्ण होण्यासाठी उद्या सोमवार आहे आणि सोमवारच्या दिवशी कामिका एकादशी येत आहे. कामिका एकादशी ही श्रीहरी विष्णू यांना अत्यंत प्रिय अशी एकादशी आहे आणि या एकादशीच्या दिवशी तुम्ही जीही सेवा कराल, कोणतीही सेवा करा, ती श्रीहरी विष्णू यांना अत्यंत प्रिय अशी सेवा असते. फक्त ती सेवा मनापासून करावी, श्रद्धेनं करावी, भक्तीनं करावी. जर तुम्ही कोणतीही सेवा उद्या भक्तीने केली, श्रद्धेनं केली तर ती सेवा भगवान श्रीहरी विष्णू यांना प्रिय वाटते आणि आपल्या भक्तासाठी ते सर्व काही देण्याचा प्रयत्न करतात. मग भक्तांच्या अडी अडचणी, प्रश्न, समस्या, दुःख ते सगळ्या गोष्टी सुटू शकतात आणि भक्ताच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, पैसा, अडका सर्व काही प्राप्त होऊ शकतं. तर मग उद्या सोमवार आहे आणि कामिका एकादशी आहे, तर मग सेवा करावी कोणती आणि काय करावी, कशी करावी? तर स्वामी भक्तांनो, मी तुम्हाला या ठिकाणी अत्यंत सोपी, सहज होणारी आणि मोठं फळ देणारी अशी कामिका एकादशीच्या दिवशी केली जाणारी एक सेवा सांगणार आहे. तर ही सेवा कशी करायची ही व्यवस्थित समजावून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्हाला ही सेवा आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करण्याचा प्रयत्न करा. तर स्वामी भक्तांनो, ही सेवा आपल्याला सकाळी लवकर उठून करायची. तर ही सेवा म्हणजे भगवान श्रीहरी विष्णू यांचा अभिषेक आपल्याला करायचा आहे आणि तो घरच्या घरी करायचा आहे, आपण स्वतः करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे? तर उद्या सकाळी आपण लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान वगैरे करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. शक्यतो लाल वस्त्र किंवा पिवळं वस्त्र परिधान केलं तर उत्तमच आहे.
आणि ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहात, अभिषेक करणार आहात, त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यायची, रांगोळी वगैरे काढायची आणि त्या ठिकाणी एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. त्या पाटावर आपल्याला किंवा चौरंगावर श्रीहरी विष्णू यांची मूर्ती किंवा फोटो आपल्याला एक त्या ठिकाणी कपडा टाकायचा पाटावर किंवा चौरंगावर आणि त्यावर थोडेसे तांदूळ टाकून त्यावर मूर्ती किंवा तो फोटो स्थापित करायचा आहे. हे झाल्यानंतर मूर्तीची यथोचित पूजा अर्चना करा, धूप अगरबत्ती लावा आणि त्या ठिकाणी तुपाचा दिवा नक्की लावण्याचा प्रयत्न करा, कारण का तुपाचा दिवा हे लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रीहरी विष्णू यांना तुपाचा दिवा खूप प्रिय आहे आणि त्यामुळं तुपाचा दिवाच लावण्याचा प्रयत्न करा. आणि पूजा सुरू करताना अगोदर संकल्प करा. संकल्प करा म्हणजे तुम्ही ही सेवा कशासाठी करता आहात, का करता आहात, या सेवेचा उद्देश काय आहे. हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं अक्षर टाकायचं, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि एखाद्या फुलाचा तुकडा टाकून आपल्या तुमच्या ज्या मनामध्ये इच्छा आहे त्या इच्छा बोलायच्यात आणि ते पाणी ताटामध्ये तामणामध्ये टाकून घ्यायचे. आणि यावेळी तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा, अपेक्षा किंवा तुम्ही कशासाठी हे करता आहात ते सर्व श्रीहरी विष्णू यांना बोलायचं आहे, सांगायचं आहे. आणि यानंतर मग श्रीहरी विष्णू यांची पूजा करताना आपण त्यांची मूर्ती त्या तामणामध्ये ठेवायची. त्या मूर्तीला एकदा पाणी घाला, स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर त्या मूर्तीवर पंचामृताने स्नान घाला. पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर हे जे पदार्थ आहेत हे पंचामृतासाठी वापरले जातात. त्यामुळं पंचामृताने तुम्ही विष्णूंची जी मूर्ती आहे त्या मूर्तीला स्नान घालायचं आहे आणि हे स्नान झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला स्वच्छ पाण्यानं त्या मूर्तीला किंवा फोटोला स्नान घालायचं आहे. आणि स्वच्छ पाणी स्नान घातल्यानंतर ती मूर्ती किंवा तो फोटो जो आहे हा स्वच्छ कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचा आहे आणि पुन्हा यथोचित जागी आपल्याला स्थापित करायचा आहे. आणि यानंतर पुन्हा एकदा श्रीहरी विष्णू यांच्या मूर्तीची पूजा करून घ्यायची. गंध, अक्षता, फुलं वाचित अगरबत्ती, धूप ओवाळायचा आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही खडीसाखर म्हणून प्रसाद ठेवू शकता किंवा कोणताही इतर गोड पदार्थ ठेवू शकता. आणि मग आपल्याला या ठिकाणी एक तुपाचा दिवा जो आहे तो तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुपाचा दिवा लावून पुन्हा एकदा मनातील जी भावना आहे ती भावना बोलायची आहे. आणि यानंतर भगवान श्रीहरी विष्णू यांचा मंत्रजप करायचा आहे आणि तो मंत्रजप 108 वेळा करायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे तो व्यवस्थित समजावून घ्या. तर तो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. हा जो मंत्र आहे हा मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. परंतु हा मंत्र म्हणण्यापूर्वी आपल्याला मन शांत ठेवायचं आहे, एकाग्र ठेवायचं आहे, शांत जागी बसायचे, डोळे शांतपणे मिटून घ्यायचे आणि हातामध्ये जपमाळ घेऊन अत्यंत एकाग्रपणानं, शांतपणानं हा जो मंत्र आहे हा मंत्र 108 वेळा म्हणजे एक माळ आपला या मंत्राचा जप करायचा आहे. श्रीहरी विष्णू यांचं चिंतन करत करत, ध्यान करत करत आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र अत्यंत शक्तिशाली आणि श्रीहरी विष्णू यांना आवडणारा असा मंत्र आहे. तर हा मंत्र 108 वेळा नक्की करण्याचा प्रयत्न करा आणि 108 वेळा मंत्र म्हणून झाल्यानंतर पुन्हा श्रीहरी विष्णू यांचं यथोचित दर्शन घ्या आणि तुमच्या मनातील पुन्हा एकदा जी काही इच्छा असेल ती इच्छा बोला. तर अशा प्रकारची ही सहज, साधी आणि सोपी सेवा आहे. एक साधा अभिषेक आहे, पंचामृताने त्यांना अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला मंत्रजप करायचा आहे. तो मंत्रजप 108 वेळा म्हणजे एक माळ करायची आहे. आणि जर या सेवेमुळं आपली संकटं, दुःख, प्रश्न, समस्या दूर होत असतील, नष्ट होत असतील, मिटत असतील तर ही सेवा करायला आपल्याला काहीच अडचण नाही. सोबतच या सेवेचं फलित खूप मोठं आहे, कारण का या सेवेमुळं आपल्या मनातील कोणतीही इच्छा, मनोकामना, स्वप्न जे असेल किंवा तुम्हाला जे काही मागायचं आहे ते तुम्ही मागू शकता आणि ते पूर्ण होऊ शकतं. फक्त ही सेवा पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने, एकाग्र मनाने जर तुम्ही केली तर नक्कीच ही सेवा अत्यंत फलदायी आहे. अनेकांनी केलेली आहे, त्या सेवेमुळे त्या लोकांना फायदा झालेला आहे. तसाच फायदा तो तुम्हालाही होईल हे नक्कीच फक्त मनापासून करण्याचा प्रयत्न करा. तर ही सेवा करायला अत्यंत सोपी आहे, साधी आहे. नक्की करून पहा. श्रीहरी विष्णू यांच्या कृपेमुळं तुमच्या सेवेचं फळ तुम्हाला त्वरित मिळो आणि तुमच्या मनातील सर्व स्वप्ने साकार हो अशी श्रीहरी विष्णू यांच्या चरणी प्रार्थना करतो. स्वयंभक्तांनो, ही सहज, साधी, सोपी रोज केली जाणारी सेवा तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. सोबतच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. श्री स्वामी समर्थ.